Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
युतीसाठी स्वतःहून कोणत्याही पक्षाकडे जाणार नाही, महादेव जानकर यांचे प्रतिपादन. राज्यात निवडणुका लढविताना आपण स्वतःहून युतीसाठी कोणत्याही राजकीय पक्षाकडे जाणार नाही. आपल्याकडे त्याकरिता कुणी हात पुढे केला तर विचार करू, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार महादेव जानकर यांनी लातूरात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या जिल्हास्तरीय आढावा बैठकीसाठी शनिवारी जानकर लातूरात आले होते. बैठकीनंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधलाय. ते म्हणाले की आपण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी पक्ष संघटन बळकट करण्याच्या उद्देशाने आलो आहोत. पक्ष स्थापनेपासून आपल्या पक्षाच्या यशाचा आलेख सतत चढत्या क्रमानं राहिला आहे, हे सांगताना आपल्याला अभिमान वाटतो. रासप महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातमध्ये मान्यताप्राप्त प्रादेशिक राजकीय पक्ष आहे. आपल्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाची मान्यता मिळवण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीत आम्ही लोकसभेच्या सर्वेच्या सर्व जागा लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आरक्षण मग ते धनगर असो की अन्य कोणत्याही जातीसाठीचे असो, आरक्षण मिळवून घेण्यासाठी पक्षाची ताकद वाढवणे गरजेचे आहे. आपला पक्ष सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. केंद्रानं आता कंत्राटी पद्धतीचा अवलंब करणे सुरू केल्याने आरक्षण संपत चाललेले त्यांनी सांगितलंय. धनगर समाजाला आरक्षण मागताना इतर जातीवर कोणताही अन्याय नाही झाला पाहिजे या विचारानं आपण आहोत, असे ते म्हणाले आहे. याप्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव दत्ता सुन्नर, मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक विष्णू गोरे, लातूर लोकसभा प्रभारी अश्रुबा कोळेकर, मराठवाडा महासचिव संजय भोसले, बीड लोकसभा प्रभारी प्राध्यापक महेश चेरे, जिल्हा संपर्क प्रमुख रामराव रेडे, लातूर जिल्हा अध्यक्ष नागनाथ बोडके, दादासाहेब करपे यांची उपस्थिती होती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.